दुष्काळी जत तालुक्यातील जनतेची प्रशासनाकडून क्रूर चेष्टा, जमदाडे. चारा उपलब्धतेचा अहवाल म्हणजे विरोधाभास, प्रांताधिकारी यांना निवेदन. तालुक्यात 73 गावात 95 टँकर सुरू आहेत. 225 खेपा मंजूर असताना प्रत्यक्षात 203 खेपा टाकल्या जात आहेत, असं प्रशासनाच्या अहवालात नमूद आहे. चाऱ्याअभावी जनावरांचे अतोनात हाल सुरू आहेत, तरी तात्काळ मंडलनिहाय चारा छावण्या सुरू कराव्यात. तालुक्यात गेल्या जूनमध्ये टँकर सुरू असलेल्या गावांची संख्या 11 आहे. वर्षभर ज्या ठिकाणी टँकर सुरू असतात त्या ठिकाणी चारा येतोय कुठून? चारा उपलब्ध असल्याचा अहवाल म्हणजे दुष्काळग्रस्त जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे. दुष्काळग्रस्तांसाठी प्रशासन दुजाभाव का करत आहे, असा सवाल जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी पत्रकार परिषदेत केला. जमदाडे यांनी गेले 4 दिवस तालुक्यातील अनेक गावांना भेटी दिल्या. पाणी आणि चारा टंचाईची वस्तुस्थिती जाणून घेतली. पूर्व भागात चाऱ्याची तीव्र टंचाई आहे असं असताना जिल्हा प्रशासनाने तालुक्यात चारा उपलब्ध असल्याचं म्हटलंय. तालुक्यातून नाराजीचा सूर व्यक्त होत आहे. दरम्यान जमदाडे यांनी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांना निवेदन दिले. यावेळी भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष चंद्रकांत गुडडोडगी, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र सावंत, बनाळीचे उपसरपंच अविनाश सावंत, योगेश वनमाने, अविनाश गडकरी आदी उपस्थित होते.
जत तालुक्यामध्ये गेल्या वर्षभरापासून भीषण अशी पाण्याची आणि चाराची टंचाई निर्माण झालेली आहे. गेल्या वर्षी फक्त प्रशासनाच्या म्हणण्याप्रमाणे 14 ते 16 इंच पाऊस या तालुक्यामध्ये पडलेला आहे. गेल्या वर्षभरापासून काही गावामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालू आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आजच पुढारी पेपरला सांगितलं की जत तालुक्यामध्ये चारा टंचाई नाही. हे अतिशय दुर्दैव आणि खेदजनक म्हणावं लागेल. त्यामुळे मी या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. वास्तविक पाहता निगडी, सिंदूर, उमराणी, बसरगी, वळसंग, शड्याळ ह्या भागाला गेल्या जूनपासून टँकर चालू आहे. म्हणजे वर्षभर पिण्याच्या पाण्याला टँकर चालू आहे आणि मग शेतीच्या पाण्याला आणि चाऱ्याला तर पाणी लांबच राहिले की कुठून पाणी येणार आहे, हा खरा प्रश्न आहे. वास्तविक पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी गेल्या वर्षभरापासून टँकर चालू असताना या तालुक्यामध्ये सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, प्रत्येक गावच्या सरपंचांना, सोसायटी चेअरमनना, सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलावून टंचाईची उपाययोजना करण्यासाठी आढावा बैठक घेणं अतिशय गरजेचं होतं. परंतु जिल्हाधिकारी ही आढावा बैठक न घेता SANGLI मध्ये बसून या ठिकाणी जत तालुक्यामध्ये चारा टंचाई नाही का, दुष्काळाची धाकता कमी आहे अशा प्रकारचं वक्तव्य करतंय. हे खरंच जत तालुक्यातल्या दुष्काळी जनतेच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा प्रकार आहे. त्याच्यामुळे याचा मी जाहीर निषेध करतो. आज जवळपास 3.5 लाख जनावरं या जत तालुक्यामध्ये आहेत. माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 1.25 लाख 25% दुधाची घट या जनावराला पोषक असा चारा न मिळाल्यामुळं गेल्या 2-3 महिन्यामध्ये निर्माण झालेली आहे. तरी शासनानं त्वरित या ठिकाणी पंचायत समिती गणनी आहे किंवा मंडलनिहाय चारा डेपो किंवा चारा छावणी चालू करावी आणि या जत तालुक्यातल्या पशुधन वाचवण्यासाठी मदत करावी. त्याचबरोबर आज जर बघायला गेलं तर जवळपास 75 गावांना 95 टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे. आज मी ठिकाणी 5 मतदारसंघाचा जवळपास दौरा केला, यामध्ये काही गावांना 8-8 दिवसात टँकर येते, काही ठिकाणी वस्त्या रानात आहे त्या ठिकाणी टँकरच जात नाही, म्हणजे लोकांचं पाण्याच्या अभावी प्रचंड असा हाल चालू आहे. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन छोट्या छोट्या गाड्या त्या ठिकाणी लहान वस्त्या त्या ठिकाणी देण्याची व्यवस्था करावी. त्याचबरोबर आज परवाच्या वादळी वाऱ्यामुळे या भागामध्ये संख, उमदी, येळवी, बनाळी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात घरांचं आणि बागांचं नुकसान झालंय, तर त्याचं वस्तुनिष्ठ पंचनामे करावे तात्काळ आणि जत तालुक्यातल्या जनतेला मदत करून त्यांना दिलासा देण्याचं काम या प्रशासनानं करावं अशी विनंती आहे. आत्ताच मी जिल्हाधिकाऱ्यांना प्रांताच्या माध्यमातून आम्ही निवेदन देतोय की या तालुक्यामध्ये पशुधन वाचवण्यासाठी त्वरित चारा डेपो आणि चारा छावण्या चालू कराव्या.
Bureau report, SBN Marathi, Jat.